नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता इथं छानपैकी सूर्य उगवलेला आहे आणि मी उठून लगेचच बाहेर आले. तर पाहते तर मस्त सूर्याचे किरण असे दरवाजा दरवाजाच्या तोंडावर आलेले आहेत. तर आता इकडे आंघोळ वगैरे झाली आणि नंतर म्हटलं चला तुम्हाला थोडंसं घरातलं दाखवूया. तर असं आईचं आणि त्यांचं घर आहे. तर त्याच्यानंतर आम्हाला चहा बनवायचा होता म्हणून आम्ही घरात आलो आणि घरात गॅस ठेवलेला आहे ना, तर चहा वगैरे दूध गॅसवरच करतात, दूध तापून घेतात. त्याच्यानंतर इकडे गॅस ठेवलेला आहे खाली आतल्या घरामध्ये. तर थोडंसं स्वयंपाक असला ना तर गॅसवर करतात, पण जास्त माणसं असले ना तर मग चुलीवरच करतात. तर आम्ही चहा पाणी घेतलं ना, आईला मी बोलले की मी करते भाकरी चुलीवर, पण आई बोलली नको करू कारण धूर लागतो ना कधी कधी, त्याच्यामुळे मग ती बोलली तुला नाही सुचायचं भाकरी करायला चुलीवर, तू काय कर तोपर्यंत तिकडे भेंडी वगैरे मला कापून दे. तर मी इकडे भेंडी कापून ठेवली आणि आईने आधी भाजी करून ठेवली आंबट चुका आणि शापूची, कारण ते आमच्या घरापाशीच आहे आणि ती सगळ्यांनाच आवडती ज्वारीच्या भाकरीबरोबर. आणि एकदम म्हणजे असं गावरान पद्धतीने किंवा त्याला कुठलाही फवारा वगैरे काही मारलेला नाही, एकदम असं बिना औषधाची बिना केमिकलची अशी शापूचुक्याची भाजी बनवली. त्याच्यानंतर भेंडी पण तिथंच आहे कारण त्यांच्याकडे. तर वैष्णवीला भाजी आवडत नाही म्हणून ती बोलली मम्मी मी काय भाजी खाणार नाही, तर म्हटलं चल तुला भेंडी बनवून देते. आणि भेंडीचं बारीक अशी कापून ठेवली. तोपर्यंत आई इकडं भाकरी बनवते आणि छानपैकी चुलीवर हराव अशा खरपूस भाकरी भाजते. तर आता इथं एक भाकरी भाजलेली ती तुम्हाला दाखवते किती छान आणि मस्त भाकरी भाजली चुलीवरची. तर अशाच भाकरी राहिलेल्या सगळ्या आम्ही बरेच जण होतो जेवण करायला, बहीण आणि तिचे मिस्टरसुद्धा आलेले होते का इकडे, थोडंसं आमचं म्हणजे असं हे काहीतरी काम होतं त्याच्यामुळं ते पण आले होते. तर इथं वांग्याचं भरीतसुद्धा मी आधी त्याच्यामध्ये तिखट टाकून घेतलं, मीठ टाकलं आणि तेल टाकून घेते. आणि हे वांगं चुलीच्या हारावरच भाजलेले तर खरपूस असं भरीत पण करून घेतले साईडला. आणि आता करायची आहे भेंडीची भाजी. तर म्हटलं चल मी करते, तू हो बाजूला आता चुलीवरून. तर राहिलेली शेवटची भाकरी मी आता भाजून घेते. तर आई बोलत होती तुला नाही सुधारायचं, म्हणलं नाही मी करते आता, मला पण थोडंसं करून दे चुलीवर. तर म्हटलं चल भेंडी करते आता मी. तर इथं तवा तापलेलाच होता भाकरीचा, त्याच्यावर तेल टाकून घेतलं, जिरे मोहरी टाकली आणि भेंडी टाकून घेतली. भेंडीतच मी दोन तीन मिरच्या बारीक कापून टाकल्या होत्या. तर म्हटलं चल थोडंसं तिखट टाकूया वरून. तर आता भेंडी फोडणीला दिली, खालीवर करून घ्यायची. आणि अशी तव्यातली भेंडी आहे ना आमच्याकडं खूप बनवली जाते आणि खायला पण अशी खूप टेस्टी लागते, कारण तशी चिकट होते ना, त्याच्यामुळं तव्यात टाकली ना तर एकदम अशी मोकळी पण होते आणि खरपूस सगळ्या बाजूने भाजली जाते, फक्त खालीवर करून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये टाकून घेऊया आपण, मीठ टाकायचं बाकी आहे तर मीठ पण टाकून घेऊया. मस्त चुलीवर हारावर जाळ पण चालू आहे, धूर पण कमी झाला. तर आता इथं मीठ टाकून घेते चवीनुसार, थोडीशी हळद टाकून घ्यायची.
खालीवर करून घ्यायचं म्हणजे मीठ सगळ्या भेंडीला लागलं जातं. आणि त्याच्यानंतर थोडंसं ह्याला वाफ देणार आहे मी, कारण झाकण ठेवते म्हणजे भेंडी चांगली शिजन, कडक राहणार नाही. तर आता इथे दोन मिनटं झाकून ठेवली आणि परत झाकण काढून त्याच्यामध्ये मला आता शेंगदाण्याचा कूट आणि लाल तिखट थोडंसं टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने इथं आमचा चुलीवरचा सकाळी स्वयंपाक चालू होता. त्याच्यानंतर आम्हाला जेवणं करायचे होते. तर इथे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आणि गावाला कसं सकाळी दहा साडेदहालाच जेवण करतात. इकडं मुंबईला दोन अडीच वाजले तरी जेवणाचा तपास नसतोय. पण गावचं मस्त असं वातावरण आहे आणि अशा भाज्या करून खायला पण छान वाटतात. तर आता इथं भाकरी मोडून घेतली, ताट तयार करत आहे कारण जायचं आहे बहिणीला आणि तिच्या मिस्टरांना. तर आता इकडे भेंडी पण घेतली आणि थोडीशी त्यांना भाजी पण दिलेली आहे. तर म्हटलं चला वडील आणि ते आता त्यांना काय दाखवलं नाही मी. तर सगळ्यांचे ताटं करून घेते. बहीण इथं बसलेली आहे पुढे, तर पहा. तर तिला जायची गडबड आहे ना, त्याच्यामुळं मग ती क जेवण करून ते आता लगेचच जाणार आहेत. तर आता त्यांना पण म्हणलं चला वाटा लावूया. तर आम्ही रस्त्यावर आलो, गाडी लावलेली होती, तर ते लगेचच गाडीत बसून त्यांच्या घरी गेले. तर म्हणलं आता चला, खूप असा पसारा पडलेला आहे भांड्यांचा. तर आईला मी बोलले की चल आता मी भांडे घासून घेते, तू स्वयंपाक केलास तर. आई सगळा पसारा घरात ठेवत होती आणि मी म्हटलं मला भांडे आणून दे. तर आई बोलली नको घासू, मी घासते. तर म्हणलं नाही नाही, मी घासून टाकते, तू आता राहू दे, तू सगळं काम केलंस. तर मग इकडं असे छोटेसे करडं शेळीचे इकडं तिकडं उड्या मारत होते. तर छान वाटत होतं त्यांना पाहायला पण. आणि म्हणलं चल मी आता भांडे घासून घेते. तर सगळे भांडे गोळा करून आणले आणि इकडे कसं अंगणातच भांडे घासतात, बेसिंगमध्ये किंवा किचनमध्ये घासण्याची गरज नाही. असं मोकळ्या वातावरणामध्ये भांडे घासायला खूप छान वाटतं. तर आई बोलत होती की तू नको घासू, राहू दे मी घासते. म्हणलं नको नको राहू दे, मीच घासते. तर मग जाळीतले भांडे आहे ना, तिने मला बोलली सगळे नको घासू, बाकीचे घासलेले तर जेवढे भांडे आपण वापरलेले आहेत तेवढेच घासून घे. तर म्हटलं ठीक आहे मी घासते. त्याच्यानंतर भांडे घासून झा घासतच होते. तर म्हटलं चला आता भांड्याची जाळीसुद्धा घरात घेऊन जाऊया आणि मग थोडंसं तुम्हाला घरातलं पण थोडंसं दाखवते बाहेरचं. तर आता इथं तुम्हाला कसा वाटला गावचा व्हिडिओ आणि गावची कामं अशा पद्धतीने करतात. तर स्वयंपाकसुद्धा चुलीवर केलेला आवडला का तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता भांडे घासून झाले का थोडंसं घरातलं दाखवते. तर आता इथं भांडे घासायचं चालूच होतं माझं आणि यांच्याकडे आहे ना पाण्यासाठी बोरिंग आहे, त्याच्यामुळं बोर घेतलेला. तर ते पाणी फक्त मोटर चालू करायचे आणि तिथेच लगेच हे करून घ्यायचं. तर चला कसा वाटला माझा गावचा व्हिडिओ ते नक्कीच सांगा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हे आहे आमच्या आईचं घर, कसं वाटलं ते सुद्धा सांगा.